नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी चरित्र सारामृताची 11, 21, 51, 108 पारायणे कशी करावीत, त्याचे नियम काय आहेत याची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. स्वामींचे जीवनचरित्र सांगणारी पोथी म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत. या पोथीमध्ये स्वामींच्या अनेक लीलांचे वर्णन आहे. स्वामींनी कित्येकांचा उद्धार केला, दांभिकांना शासन केले, कुणाला भक्तिमार्गाला लावले, कुणाचे दारिद्र्य दूर केले, कुणाचा आजार बरा केला, अशा एक ना अनेक प्रसंगांचे वर्णन या पोथीमध्ये आहे. प्रत्येक अध्याय अगदी हवा हवासा आणि गूढ ज्ञानाने भरला आहे, जे ज्ञान कधीही संपणार नाही. या पोथीमध्ये एकूण 21 अध्याय आहेत. नित्यसेवेमध्ये आपण या पोथीतील रोज एका अध्यायाचे किंवा 3-3 अध्यायांचे वाचन करत असतो. आपली एखादी मनोकामना पूर्ण करण्यासाठी आपण या पोथीचे संकल्पयुक्त जे वाचन करतो त्यालाच आपण पारायण असे म्हणतो. या पोथीची 7, 11, 21, 51, 108 अशी पारायणे केली जातात. तुमची कोणतीही समस्या असो, जसे की विवाह, आर्थिक समस्या, आरोग्य, नोकरी, धंदा, व्यवसाय यासंबंधी कोणत्याही समस्या असो किंवा तुम्हाला तुमची कोणती मनोकामना पूर्ण करायची असेल तर अशा वेळेला या ग्रंथाचे मनोभावे पारायण करावे. आता बघूया की या ग्रंथाची 11, 21, 51, 108 पारायणे कशी केली जातात. हे पारायण कोणीही स्त्री, पुरुष, मुलं, मुली करू शकतात. पारायण करण्यासाठी तुमच्या घरामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असणे आवश्यक आहे. तसेच तुम्हाला पारायणासाठी श्री स्वामीचरित्र सारामृताची पोथीही लागेल. श्री स्वामीचरित्र सारामृताचे रचनाकार आहेत श्री विष्णू बळवंत थोरात. इथे माझ्याकडे 2 सारामृताच्या पोथी आहेत. जी पांढऱ्या रंगामध्ये दिसत आहे ती दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राची श्री स्वामीचरित्र सारामृताची पोथी आहे आणि ही धार्मिक प्रकाशन संस्थेची पोथी आहे. आता या दोन्ही पोथींमध्ये फरक काय आहे? आता ही जी पोथी आहे यामधील अध्याय हे मोठे मोठे आहेत. ही पोथी वाचण्यासाठी साधारण 1.5 ते 1.75 तासाचा कालावधी लागतो. तुमच्याकडे कदाचित वेगळ्या प्रकाशन संस्थेची पोथी असेल आणि ज्याचे अध्याय मोठे मोठे आहेत. दिंडोरी प्रणीत केंद्राची जी पोथी आहे त्यामधील अध्याय हे छोटे छोटे आहेत. आजकालच्या धावपळीच्या धकाधकीच्या जीवनामध्ये वेळ नसल्यामुळे इच्छा असूनसुद्धा सेवा होत नाही. अशा सर्वांसाठी दिंडोरी गुरुपीठाचे प्रमुख परमपूज्य गुरुमाऊली यांनी मूळ ग्रंथामधील काही ओवी कमी करून हा छोटा ग्रंथ प्रकाशित केलेला आहे, जेणेकरून तो सर्वांना कमी वेळामध्ये वाचणे सोपे जाईल आणि सर्वांकडून स्वामींची सेवाही होईल. दिंडोरी प्रणीत जो ग्रंथ आहे तो वाचण्यासाठी साधारण 45 ते 50 मिनिटे इतका कालावधी लागतो. सारामृताच्या पोथीचे रचनाकार हे विष्णू बळवंत थोरातच आहेत आणि दिंडोरी प्रणीत ग्रंथ हा मूळ ग्रंथावरूनच घेतलेला आहे, एवढंच की त्यामध्ये ओवी थोड्याशा कमी करण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे दोन्ही पोथी जरी तुम्ही वाचल्या तरी दोघांचीही फलश्रुती ही सारखीच आहे. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेळेनुसार यामधील कोणत्याही पोथीचे पारायण करू शकता.
ज्यांच्याकडे जास्तीचा वेळ आहे त्यांनी नक्कीच मूळ पोथीतून पारायण करण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही पारायणाच्या पहिल्या दिवशी ज्या पोथीमधून वाचन सुरू करणार आहात, पारायण संपेपर्यंत आपल्याला त्याच पोथीचे वाचन करायचे आहे. पहिल्या दिवशी दुसरी पोथी, त्यानंतर वेळ कमी लागावा म्हणून दिंडोरी प्रणित पोथी घेऊन येऊ असा विचार करून असे पारायण करून चालणार नाही. त्यामुळे या दोन्हीमधून तुम्हाला जी पोथी तुमच्या वेळेनुसार वाचणे शक्य आहे त्याच पोथीची निवड करावी. कोणत्याही गुरुवारी किंवा शुभदिनी तुम्ही या पारायणाला सुरुवात करू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एखाद्या मंदिरामध्ये, केंद्रात किंवा मठात जावे. जाताना नारळ, खडीसाखर, एखादे फूल घेऊन जावे आणि महाराजांसमोर उभे राहून आपण श्री स्वामीचरित्र सारामृताची किती पारायणे आपल्या कोणत्या मनोकामनापूर्तीसाठी करणार आहोत हे महाराजांना सांगायचे आहे आणि त्यांनी ही सेवा आपल्याकडून पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणायचे आहे आणि महाराजांना तो नारळ, खडीसाखर, फूल अर्पण करायचे आहे. पारायण सुरू करण्यापूर्वी घराचीही स्वच्छता करून घ्यावी. घरामध्ये गोमूत्र शिंपडावे आणि पारायण काळामध्ये सुद्धा घरात सतत गोमूत्र शिंपडत राहावे. या पारायणासाठी कोणत्याही प्रकारची पूजा मांडणी करण्याची गरज नाही, पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ते करू शकता. पारायण सुरू करण्यापूर्वी तुमच्या कामाच्या स्वरूपानुसार तुम्ही तुमच्या पारायणाची एकच वेळ ठरवून घ्या. सकाळी, संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये जेव्हा पण तुम्हाला वेळ असेल त्यावेळेला तुम्ही याचे पारायण करू शकता. दुपारची 12 ते 12:30ची वेळ सोडून द्यावी, कारण या वेळेमध्ये श्री दत्तगुरू महाराजांची भिक्षेची वेळ असते. आपल्या पारायणांची संख्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला आपली वेळ आणि जागा एकच ठेवायची आहे. पारायणाचे वाचन हे आपल्याला देवघरासमोर बसूनच करायचे आहे. तुम्ही प्रवासामध्ये किंवा परगावी गेल्यानंतर या पोथीचे वाचन नक्की करू शकता, पण ते वाचन आपल्याला पारायणामध्ये पकडता येणार नाही. तुम्ही भाड्याच्या घरात राहत असाल तरीही ही सेवा करू शकता. जिथे ही सेवा सुरू केलेली आहे तिथेच याची समाप्ती करावी. पारायण करताना आपल्याला आसन घेऊन बसायचे आहे. जर तुम्हाला जास्त वेळ जमिनीवर मांडी घालून बसणे शक्य नसल्यास तुम्ही खुर्चीवर आसन घेऊन बसू शकता. आता ज्या दिवशी तुम्ही पारायणाला सुरुवात करणार आहात तर त्या दिवशी जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल तर आपल्याला मूर्तीचा अभिषेक करून घ्यायचा आहे आणि मग वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन करत असताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि पहिल्या दिवशी आपल्याला पोथीचे पूजन करायचे आहे. तर पोथीला आपल्याला अष्टगंध अक्षता अर्पण करायचे आहेत, एखादे पिवळे फूल अर्पण करायचे आहे, महाराजांचीही पूजा करून घ्यायची आहे. पोथीला आणि महाराजांना धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला संकल्प सोडायचा आहे. संकल्प घेताना आपल्याला आपल्या उजव्या तळहातावर थोडेसे पाणी, अक्षता आणि फूल घ्यायचे आहे. आपले नाव आणि गोत्र सांगून आपण श्री स्वामीचरित्र सारामृताची किती पारायणे कोणत्या मनोकामनापूर्तीसाठी करणार आहोत हे महाराजांना सांगायचे आहे. संकल्प घेताना आपण अखंड पारायणे करू असे म्हणू नये, कारण मासिक धर्म, सूतक, विटाळ किंवा परगावी जावे लागणे अशा अनेक अडचणी येऊ शकतात. त्यामुळे आपण यथाकालीन यथाशक्ती ही पारायणे करणार आहोत असे म्हणायचे आहे आणि महाराजांनी ही पारायणे आपल्याकडून निर्विघ्नपणाने पूर्ण करून घ्यावी आणि मान्य करावी असे म्हणून आपल्याला हे पाणी एका तामणामध्ये सोडून द्यायचे आहे.
यानंतर वाचनाला सुरुवात करायची आहे. वाचन सुरू करण्यापूर्वी दर दिवशी आपल्याला श्री स्वामी स्तवन म्हणायचे आहे. स्तवन म्हणजे ही महाराजांची स्तुती केलेली आहे आणि स्तवन वाचन केल्यामुळे आपण करत असलेली सेवा लवकर फलद्रूप होते. त्यामुळे रोज वाचनापूर्वी स्वामी स्तवन म्हणावे आणि त्यानंतर आपले ग्रंथाचे वाचन सुरू करावे. हे स्तवन दिंडोरी प्रणीत श्री स्वामी समर्थ केंद्राच्या नित्यसेवा स्तोत्र व मंत्र या पुस्तकामध्ये देण्यात आलेले आहे. आता तुम्ही जो काही संकल्प केला असेल, जसे की 11, 21, 51, 108 पारायण करणे, तर याचे वाचन कसे करावे? सारामृतामध्ये एकूण 21 अध्याय आहेत. आपल्याला रोजच्या रोज यामधील 1 ते 21 अध्याय वाचायचे आहेत, म्हणजे आपले एक पारायण पूर्ण होते. शक्यतो हे पारायण एक मांडीच करण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे एकदा मांडी घातली की संपूर्ण 1 ते 21 अध्याय वाचेपर्यंत आपल्याला मध्येच उठता येणार नाही. जर तुमची खूपच काही अडचण असेल किंवा घरामध्ये लहान मूल असेल, अशांनीच फक्त मध्ये उठावे, पण इतरांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी एक मांडीच एका वेळेला एका बैठकीमध्ये 1 ते 21 अध्यायांचे वाचन करावे. रोज एक पारायण या पद्धतीने 11 पारायणे 11 दिवसात, 21 पारायणे 21 दिवसात या पद्धतीने तुम्ही तुमची पारायणे पूर्ण करू शकता. महिलांना मासिक धर्मामुळे ही पारायणे पूर्ण करण्यासाठी थोडा जास्त वेळ लागू शकतो, जसे की 108 पारायणे पूर्ण करण्यासाठी जवळजवळ 4.5 ते 5 महिन्यांचा कालावधी लागू शकतो. रोजच्या रोज आपले वाचन पूर्ण झाल्यानंतर एक माळी किंवा 11 माळी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप नक्की करावा. रोजच्या रोज आपले वाचन पूर्ण झाल्यानंतर महाराजांची आरती करावी आणि महाराजांना व पोथीला खडीसाखर किंवा दूध साखरेचा नैवेद्य अर्पण करावा. शक्य असल्यास रोजच्या रोज घरी जे काही शाकाहारी जेवण बनते ते उष्टे होण्याआधी महाराजांना आणि ग्रंथाला त्याचा नैवेद्य अर्पण करावा. जो काही नैवेद्य तुम्ही महाराजांना अर्पण करता तो नंतर तुम्ही प्रसाद स्वरूपामध्ये स्वतः खाऊ शकता. आता या पारायणाचे नियम काय आहेत ते बघूया. तुमची संपूर्ण पारायण संख्या पूर्ण होईपर्यंत आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. परान्नही घेणे टाळावे, कारण परान्न खाल्ल्याचे बरेचसे दोष आपल्याला लागत असतात. परान्न म्हणजे दुसऱ्याच्या घरी जेवू नये आणि हॉटेलमधले खाणेही टाळावे. मासिक धर्म, सुतक, वेटाळ असताना वाचन करू नये. आता जर तुम्ही 10 पारायणे पूर्ण केलेली आहेत आणि त्यानंतर तुम्हाला मासिक धर्म आला आहे, तर आपल्याला मासिक धर्माचे दिवस संपल्यानंतर पुढे जे काही आपण वाचन सुरू करणार आहोत ते 11वे पारायण समजावे. परत पहिल्यापासून पारायण सुरू करू नये. मासिक धर्म संपल्यानंतर फक्त डोक्यावरून आंघोळ करून गोमूत्र वगैरे शिंपडूनच मगच पारायणाला सुरुवात करावी. सुतक आल्यानंतर, सुतक संपल्यानंतर आपली सेवा जिथे थांबलेली होती तिथून तुम्ही पुढे कंटिन्यू करू शकता. जर तुमच्या मनाला ते अयोग्य वाटत असेल तर तुम्ही परत पहिल्यापासून सेवा सुरू करू शकता.
ज्या कोणालाही शक्य आहे त्यांनी ब्रह्मचर्याचे पालन नक्की करावे आणि ज्या दिवशी ब्रह्मचर्याचे पालन होणार नाही त्याच्या दुसऱ्या दिवशी डोक्यावरून आंघोळ करावी आणि मगच पारायणाला बसावे. त्याच पद्धतीने दुसऱ्याची निंदा करणे, खोटे बोलणे, एखाद्याला अपशब्द बोलणे, भांडणे करणे हे सुद्धा टाळावे. कारण आपण पारायण करूनही आपले आचरण, आपली वागणूक जर चांगली नसेल तर आपल्याला पारायणाचे फळ मिळत नाही. ग्रंथ हा हातामध्ये घेऊन वाचू नये, शक्यतो एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर ठेवून वाचावा. आपले वाचन झाल्यानंतर एखाद्या पिवळ्या स्वच्छ कापडामध्ये ग्रंथ गुंडाळून एका पवित्र जागी ठेवावा. आता आपले पारायण पूर्ण झाल्यानंतर याचे उद्यापन कसे करावे? उद्यापन करताना महाराजांसाठी तुम्ही गोडाधोडाचा नैवेद्य अर्पण करू शकता. महाराजांच्या आवडीचे पदार्थ जसे की बेसनाचे लाडू, पुरणपोळी किंवा शिरा, खीर यांसारखे पदार्थ तुम्ही बनवू शकता. यासोबतच जर तुम्हाला आवड असेल तर तुम्ही महाराजांसाठी अगदी पंचपक्वानाचा किंवा साध्या वरण भात भाजी भाकरीचा नैवेद्य अर्पण केला तरीही चालेल. यानंतर एखाद्या ब्राह्मण जोडप्याला किंवा एखाद्या गरजूला महाराजांच्या नावाने तुम्ही अन्नदान आणि अर्थदान करावे. परत एकदा स्वामींच्या मंदिरामध्ये नारळ, फूल, खडीसाखर आणि यथाशक्ती दक्षिणा घेऊन जायचे आहे व महाराजांनी आपली पारायणाची सेवा निर्विघ्नपणाने पूर्ण करून घेतली याबद्दल त्यांचे आभार मानून त्यांना नारळ, खडीसाखर, फूल अर्पण करायचे आहे. दक्षिणा तुम्ही दानपेटीमध्ये टाकावी. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताची 11, 21, 51, 108 किंवा त्याहूनही अधिक पारायणे करू शकता. एकदा का पारायणे सुरू केल्यानंतर आपण पारायणे करत आहोत, आपली एवढी पारायणे झालेली आहेत असे कोणालाही सांगत बसू नये, त्याचा गाजावाजा करू नये. यामुळे आपल्याच सेवेमध्ये अडथळे निर्माण होऊ शकतात. त्यामुळे आपली जी काही सेवा असेल ते महाराज आणि आपण अशी दोघांमध्येच ठेवावी. श्री स्वामीचरित्र सारामृताची पारायणे करणे ही महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा समजली जाते. जेव्हा आपण 7 स्वामीचरित्र सारामृताची पारायणे करतो तेव्हा आपल्याला एक गुरुचरित्र पारायण केल्याचे फळ मिळत असते. तुम्हाला जितके दिवस शक्य आहे तितकी पारायणे करण्याचा तुम्ही नक्की प्रयत्न करा. पुढच्या महिन्यामध्ये म्हणजेच 10 एप्रिल 2024 रोजी श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन आलेला आहे. तोपर्यंतही तुम्ही श्री स्वामीचरित्र सारामृताची पारायणे करण्याचा संकल्प घेऊ शकता. तुम्हाला मध्येच काही अडचण आली आणि तुमची सेवा जर पुढे गेली तर काहीही हरकत नाही, तुम्ही प्रकट दिनानंतरसुद्धा तुमची संकल्पयुक्त सेवा पूर्ण करू शकता. या ग्रंथामध्येच असे नमूद करण्यात आलेले आहे, ती भावाने या ग्रंथाचे जो कोणी वाचन करतो त्याला स्वामी स्वतः आशीर्वाद देतात. स्वामींनी दिदला हा वर, जो भावे वाचिल हे चरित्र, त्यासी आयुरारोग्य अपार, संपत्ती संतती प्राप्त होय. त्याची वाढो विमल कीर्ती, मुखी वसो सरस्वती, भवसागर तरुण अंती, मोक्षपद मिळो त्या. महाराजांना तुम्ही किती अंतःकरणापासून सेवा करता, त्यांच्यावर किती विश्वास ठेवता हेच प्रिय आहे. त्यामुळे महाराजांच्या अखंड कृपा आशीर्वादासाठी तुम्हाला जितकी जास्तीत जास्त जमतील तितकी पारायणे करण्याचा प्रयत्न करा. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.